नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कशा आहात सगळ्याजणी? मजेत ना? मजेतच असायला हवेत. कालच्या व्हिडिओला भरभरून प्रेम दिल्याबद्दल तुम्हाला सगळ्यांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद. चला, आज आहे गुरुवार आणि सगळ्यांना मार्गशीर्ष गुरुवारच्या खूप खूप शुभेच्छा. मला पण उपवास आहे, पण काही कारणामुळे मला पूजा वगैरे मांडायची नाही, नाहीतर तुमच्यासोबत नक्कीच शेअर केली असती. तर त्यामुळे आत्याची सकाळी सकाळी देवपूजा चालू होती. मी धुणं वगैरे धुत होते आणि आमची तुळस ना 2-3 वर्ष झाले आहे, तर ती आता थोडी थोडी खराब व्हायला लागली. आता म्हणल्या छाया ही जास्तच खराब झाली. म्हणलं होऊ द्या आता, जोपर्यंत राहील तोपर्यंत राहू देऊ, नाही तर मग आपण दुसरी लावू. तर जर तुमच्याकडे काही असेल त्याचे हिरवी होण्यासाठी काही उपाय असेल तर मला नक्कीच सांगा बरं, कारण आता ती सगळी वाळून चालली आणि सध्या थंडी आहे, जाळं पडतं, त्यामुळे जास्तच ती खराब व्हायला लागली आणि झाडाखाली असल्यामुळे त्या जाळं वगैरे वगैरे पडतच राहतं. तर काही उपाय असेल तर नक्कीच सांगा. कालच्या व्हिडिओला तुम्ही सगळ्यांनी भरभरून प्रेम दिलं, खरं भारी वाटलं. जुन्या ताई, नव्या ताई, सगळ्या ताई आलत्या आणि शॉर्ट व्हिडिओखाली पण कमेंट आलती, तर त्या कमेंटला माझं रिप्लाय देणं झालं नाही. तर आज घरीच आहेत, घरचे थोडेफार कामं झाली की थोडंसं आवरून वगैरे काहीतरी नवीन काम करू म्हणलं, पण घरी असल्यावर काही होतच नाही, थोडंसं इकडं तिकडंच चालत राहतं. आता काय काय होईल व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच येईल, तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. चला तर मग. तर बऱ्याच ताई विचार करत असताना ताई पाण्यात मीठ का टाकलं, तर ना मी तुम्हाला पुढे सांगते मीठ पाण्यात का टाकलं. आणि तसं तर आपल्या लाईव्हला सगळ्यालाच माहीत आहे मी पाण्यात मीठ कशासाठी टाकते. तर आज मला बाजरीच्या भाकरी करायच्या, चला म्हणलं तुमच्यासोबत पण शेअर करते. बऱ्याच ताई म्हणतात ताई लाईव्हमध्ये जसं दाखवता तसं आम्हाला बाजरीची भाकर व्हिडिओमध्ये पण दाखवा. चला म्हणलं आज आपण व्हिडिओमध्ये पण बाजरीची भाकर शेअर करू. तर आमची बाजरी एवढी काळी नाही बरं, गोरी आहे, त्यामुळे पीठ ज्वारीच्या भाकरीवाणी तुम्हाला दिसत असेल.
बाजरीची भाकर करताना ना कधी पण पीठ छान मळायचं. आता एक ताई म्हणली, ताई माझी ना भाकर तव्यावरच जाताना तुटते, तर तव्यावर भाकर जाईपर्यंत टिकाऊ राहू म्हणून काय करायचं, हे पहा, हे पीठ आहे ना जास्त पातळ नाही जास्त घट्ट नाही, असं छान तिंबून घ्यायचं. आणि हे पीठ जितकं छान तिंबतान का तुम्ही तितकी छान आपली भाकर येते. त्यामुळे बाजरीची भाकर असो किंवा ज्वारीची असो, आपल्याकडे काही तांदळाची वगैरे नाही बनवत, बाजरीचीच बनवतात किंवा ज्वारीची. तर ती अशी सुंदर पीठ मळून घ्यायचं आणि अशा पद्धतीने गोल करायचं. भाकरी खाली ना थोडंसं, जास्त नाही, थोडंसं कमीच पीठ घ्यायचं. आणि हे पहा, एका हाताने आधी भाकर अशा पद्धतीने थापून घ्यायची. एक हात असा आडा लावायचा. काही काहीची भाकर अशी तिरपी जाते, काही काहीची अशी जाते, त्यामुळे तसं करायचं. आणि नंतर अशी दोही हाताने ही भाकर थापून घ्यायची. आणि मी तुम्हाला तव्यावर पण टाकून दाखवते, माझी भाकर अजिबात तुटणार नाही. हे चला मी तव्यावर टाकते, आधी खाली ठेवते म्हणजे कॅमेरा फिरवता येईल. आता मी दोनदा पलटली तरी माझ्या भाकरीला काही नाही झालं. आणि बऱ्याच वेळेस बऱ्याच ताई म्हणतात की ताई आमच्या भाकरीला फुगा येतो, तर भाकरीला फुगा काय येतो माहिती आहे का? भाकर कधी पण तव्यावर टाकली की ती अजिबात आपटायची नाही, अशी अलगद छान टाकायची, म्हणजे फुगा येत नाही. भाकर थोडीशी कोरडी झाली की पचली म्हणून समजून घ्यायची. मस्त दिसते ना. दोही बाजूने छान भाकर पचली का मग अलगद काढायची. आणि जर भाकर तुमची दोही बाजूने बरोबर नाही पचली तर त्या भाकरीला फुगतच नाही ती भाकर. त्यामुळे ना एका बाजूने दोही बाजूने छान भाजून घ्यायची आणि त्यानंतर तव्यावर टाकायची. किंवा तुम्ही गॅसवर शेगडीवर पण भाजू शकता, पण गॅसवर शेगडीवर भाकर भाजू नये असं म्हणतात. मला पण बऱ्याच ताईने सांगितलं की ताई गॅसवर डायरेक्ट भाकर भाजत जाऊ नका, तव्यावरच भाजत जा. त्यामुळे मी तव्यावरच भाजते आता. मस्त अशी तुम्ही पाहू शकता, मस्त अशी कडक कडक बाजरीची भाकर. आणि मला उपवास असेल किंवा कोणाला पण उपवास असेल तर बऱ्याच ताई वेगवेगळं बनवतात, पण मला उपवास असेल, उपवास सोडायचा असेल, मला तर बाजरीची भाकर, मेथीची भाजी किंवा बेसन असेल तर पोट भरतं. त्यामुळे मी आज मस्त अशी बाजरीची भाकर, मेथीची भाजी बनवली. तर कडक कडक बाजरीची भाकर, मेथीची भाजी, ठेचा असेल तर पोट भरतं. मला वरण चपाती, पातळ भाजी अजिबात आवडत नाही बरं. तर मस्त दुसरी पण भाकर मी टाकली. चला मी तुम्हाला दाखवते मी मेथीची भाजी कशी बनवली. तर हे पहा, अशी कडक कडक बाजरीच्या भाकरी आणि मस्त सुकी अशी थोडीशी अंगराशाची मेथीची भाजी बनवली. तर तुमच्याकडे कशी बनवतात मला सांगा आणि ह्या भाजीची रेसिपी जर तुम्हाला पाहिजे असेल ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. नक्की दुसऱ्या वेळेस तुमच्यासोबत शेअर करेल. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये काय बदल करावे, काय दाखवावं, काय नाही दाखवावं हे पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.